नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. दुपारचे 11:45 वाजले. सर्वांना गुड आफ्टरनून. तर 12 नंतर तर 15 मिनटं बाकी आहे अजून. तर आलो आहे भंडारदऱ्याला. तर बघू शकता, माझ्या पाठीमागं धरण आहे. तर इथं बघा, भंडारदरा गाव 3 किलोमीटर आहे इकडे खाली आणि इथे धरण आहे भंडारदरा आणि गाव इकडे खाली 3 किलोमीटर आहे. तर फिरून असं जातं आहे. तर मस्त असं वातावरण आहे. खालून अशी नदी गेली इकडे. तर अशी वाहत वाहत गेली पाठीमागे खाली आणि इथे खाली गार्डन आहे, पार्क तयार केलं आहे. तर मस्त अशी नदी आहे, खाली आलो आहे. तर मस्त पाणी वाहत आहे. तर जस्ट धरणाच्या खाली आहे मी, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, एकदम मस्त निसर्गाचा आस्वाद घेतोय उन्हामध्ये. तर पोहण्यासाठी गेलो असतो, पण आता काय माझ्याकडे वेळ पण नाही तेवढा. तर छान असं पोहायला भारी आहे. छानपैकी असं धरण आहे, भंडारदऱ्याचं धरण पाठीमागं.
पण खाली गेलं ना, हातवरती निघणार.
तर मित्रांनो, आलो आता जस्ट धरणाच्या खाली आहे मी. तिथं गार्डन आहे थोडं. तर या गार्डनमध्ये आलो आहे सध्या फिरायला. तर मस्त छान असं वातावरण आहे. तर इथे दहावा वगैरे चालू आहे वाटतं कोणाचा तरी कार्यक्रम. तर कार्यक्रम करतात लोक इथे. शांत असं वातावरण आहे फिरायला. जेवण खूप भारी जातं अशा वातावरणात. थंड मस्त सावलीत जाऊन जेवण करायचं मस्त. तर सर्वत्र झाडेच झाडे आहे. इकडून यायला रस्ता आहे. तर मित्रांनो, पुढे काय प्रवेश बंद आहे, जाऊन नाही दिलं पलीकडे. तर बंद केलं गेट मी गेल्यानंतर. तर तुम्हाला दाखवलं असतं पुढचं धरण कसं दिसतं ते. तर पुढे जाण्यास बंदी होती, त्याच्यामुळे रिटर्न आलो आता. तर मित्रांनो, बघू शकता, भरपूर मस्त छान असं वातावरण आहे. पाणी वगैरे मस्त आहे.
मित्रांनो, आता थोडं वरती आलो आहे खालून धरणा गार्डनमधून वरती आलो आहे आता धरणाच्या जवळ वरच्या बाजूला. वरतून बघू शकता तुम्ही कसं दृश्य दिसतं. तर मित्रांनो, आलो आहे भंडारदराच्या दुसऱ्या गेटकडे. तर केवढा मोठा बंधारा आहे, दोन असे बंधारे इथे सोडायला पाणी. कशा तऱ्हेचं बनवेले जबरदस्त. तर मित्रांनो, दोन्ही बाजूला बनवेले दोन फाटक. तर मित्रांनो, इथून पाणी सोडले जाते. तिकडे लांब नदी आहे. तर मित्रांनो, इथे भंडारदरा गाव आहे आणि धरण इकडे, हे आपल्या इकडे धरण आहे पलीकडे डोंगराच्या. तर मित्रांनो, भंडारदरा धरणात आलो आहे आपण. बघू शकता किती मोठं आहे. अजून तिकडे पण आहे, तो खूप लांबवर आहे. तर संध्याकाळी खूप छान वाटतं इकडे सूर्यास्त बघायला. आता इकडे नवीन हॉटेल बनतं आहे वाटतं इथे. समोर तुम्हाला इथे बोटिंग दिसन. तर बघू शकता इथे बोट लावलेले आहे बोटिंगसाठी, बोटिंग पण करू शकता. तर मित्रांनो, मस्त कसं वाटलं तुम्हाला धरण? मित्रांनो, दुसऱ्या बाजूला आलो आपण. तर बघू शकता धरण तर खूप लांबवर पसरलेलं आहे, खूप पाणी साठा राहतो याच्यामध्ये. इथे बघू शकता ओव्हरफ्लो झालं का, हे दिसते का भिंत माझ्यासमोर, त्याच्यावरून पाणी, हे समोरची तटबंदी त्याच्यावरून पाणी ओव्हरफ्लो झाल्यानंतर चालतं. तर सर्वत्र इथे पाणी यायला राहतं, इथपर्यंत पाणी येतं. तर मित्रांनो, खूप मस्त असा विशाल भंडारदरा सागर आहे आपला, ह्यो भंडारदरा धरण आहे. आणि इकडे गाव आजूबाजूला. मित्रांनो, 12:30 वाजले, ताण खूप लागली, पाणी नाही आणलं सोबत. आता रंधा फॉलवर जायचं आहे मला, तर रंधा फॉलवर निघतोय. तर चला मित्रांनो, रंधा फॉलवर जाऊया. तर मित्रांनो, आलो आहे रंधा फॉलला. बघू शकता तिथे छान असं बसायला केलं आहे, छानपैकी असे बनवलं आहे बसायला. इकडं मंदिर आहे घोरपडा देवीचं. तर या नदीला जे पाणी येतं ते भंडारदरा धरणाचं येतं, ते इकडून आलं आहे. तर छानपैकी असं पाणी आहे. आणि इकडे रंधा फॉल आहे खाली, इकडे फॉल आहे.
मित्रांनो, दुपारचं 1 वाजलंय, भरपूर ऊन लागतंय. तर उन्हात काय मजा नाही, संध्याकाळी यायला पाहिजे फिरायला, नाही तर सकाळी सकाळी. तर पावसाळ्यात खूप मजा राहते इथे. पावसाळ्यात खूप पाणी राहतं, पाऊस राहतो, पाणी पण भरपूर असतं. खूप खोल दरी. तर खूप छान असं बनवलंय. लास्ट टोक आहे नदीचा. नदीचं पाणी आटलंय सर्व. मित्रांनो, उन्हाचं काही खरं नाही. तर फिरायला आलोय. तर हा इथं मोठा धबधबा आहे. तर पाणी कमी आहे, पाणी जास्त असलं तर फुल धबधबा दिसतो. मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, okay, thank you.